बिहारमध्ये नर्सनेच डॉक्टरांच्या गुप्तांगावर ब्लेडने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. यामागचं कारण अतिशय धक्कादायक आहे. त्या रात्री नर्ससोबत नेमकं काय घडलं? पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रिपोर्टनुसार आरोपी डॉक्टर संजय कुमार संजूने आपल्या सुनील कुमार गुप्ता आणि अवधेश कुमार या सहकार्यांसह मद्यप्राशन केलं होतं. याच अवस्थेत त्यांनी नर्सला त्रास देण्यास सुरुवात केली. नर्स आरोग्य केंद्रात कर्तव्यावर होती. संजय कुमार संजू यानं जेव्हा नर्सचा लैंगिक छळ करण्याचा प्रयत्न केला तेव्हा परिस्थिती बिघडली. यावेळी नर्सने स्वतःचा बचाव करताना सर्जिकल ब्लेड उचललं आणि त्याच्या गुप्तांगावर हल्ला केला. यामुळे संजूची पकड सुटली आणि याचा फायदा घेत तिनं तिथून पळ काढला. सुनील आणि अवधेश यांनी नर्सचा पाठलाग करत तिला पकडण्याचा प्रयत्न केला, पण नर्सनं आपली सुटका करून घेतली आणि एकशे बारा क्रमांकावरून पोलिसांशी संपर्क साधला. फोन येताच पोलीस अधीक्षक विनय तिवारी यांच्या नेतृत्वातील पथकानं धाड टाकून आरोपी डॉक्टर आणि त्यांच्या सहकार्यांना बेड्या ठोकल्या. पोलिसांनी घटनास्थळावरून रक्ताने माखलेले कपडे मिळवले आहेत. जखमी डॉक्टरला रुग्णालयात दाखल करण्यात आला असून उपचार सुरू आहेत. त्याच्या आरोग्याची माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. डीएसपी संजय कुमार पांडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडितेनं रात्री उशिरा आपत्कालीन क्रमांकावर संपर्क साधला. यानंतर स्थानिक पोलिसांना कळवण्यात आलं होतं. पोलीस अधीक्षकांनी तत्काळ कारवाई करत घटनास्थळ गाठलं. पीडित जवळच्याच एका शेतात लपलेली होती. तिनं पोलिसांना सगळा घटनाक्रम सांगितला. गेल्या दहा ते पंधरा महिन्यांपासून रुग्णालयात कार्यरत असलेल्या नर्सनं डॉक्टर, एक फिजिओथेरपिस्ट आणि त्याचे दोन सहकारी तिला त्रास देण्याआधी मद्यपान करत असल्याचे सांगितले. डॉक्टरला रोखण्यासाठी तिला संघर्ष करावा लागत होता. स्वसंरक्षणाच्या कृतीत तिनं डॉक्टरांवर हल्ला करण्यासाठी सर्जिकल ब्लेडचा वापर केला, ज्यामुळे तिला पळून जाण्याची आणि मदतीसाठी कॉल करण्याची संधी मिळाली. तपासकर्त्यांनी घटनास्थळावरून रक्तानं माखलेल्या बेडशीट, तीन मोबाईल फोन आणि दारूच्या बाटल्यांसह अनेक पुरावे जप्त केले. गुन्हा घडण्यापूर्वी रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद करण्यात आल्याचंही समोर आलंय.